शिक्षकांना पाठ टाचण काढण्याच्या संदर्भात सक्ती करायची की करावयाची नाही या संदर्भात आज आपण दोन महत्त्वाची पत्रही जाणून घेणार आहोत. एक पत्र आहे दोन हजार पंचवीसचं आणि दुसरं पत्र आहे दोन हजार एकोणवीसचं. या दोन्ही पत्राचा नेमका आशय काय आहे ते आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण पाठ टाचनाच्या अनुषंगाने दोन महत्त्वाची पत्र जाणून घेऊया. अशाच प्रकारचे विविध शैक्षणिक पत्र, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. पहिलं पत्र आहे अमरावती विभागाच्या संदर्भातलं, दिनांक आठ जुलै दोन हजार पंचवीस. विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयाचं पत्र हे अमरावती विभागातील अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम आणि बुलढाणा या जिल्ह्यातल्या माननीय शिक्षणाधिकाऱ्यांना पाठविण्यात आलेलं आहे. पत्राचा विषय आहे पाठ टाचण सादर करण्याची सक्ती न करण्याबाबत आणि संदर्भ आहे श्री चंद्रशेखर भोयर, सहसंयोजक भाजपा शिक्षक आघाडी महाराष्ट्र राज्य यांचे पत्र दिनांक सात सात दोन हजार पंचवीस. पत्रामध्ये काय म्हटलं ते आपण या ठिकाणी जाणून घेऊया. उपरोक्त विषयास अनुसरून पाठ टाचण लेसन प्लॅन सादर करण्याची सक्ती न करण्याबाबत श्री चंद्रशेखर भोयर, सहसंयोजक भाजपा शिक्षक आघाडी महाराष्ट्र राज्य यांचे पत्र कार्यालयास प्राप्त झालेले आहे. सदर पत्राची प्रत आपणास पुरवण्यात येत असून पत्रात नमूद शासनाच्या प्रचलित नियमानुसार कार्यवाही करावी असं माननीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभाग अमरावती यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. हे आहे आठ जुलै दोन हजार पंचवीसचं विभागीय शिक्षण उपसंचालक अमरावती विभागाचं महत्त्वाचं पत्र. आता आपण दुसरं एक महत्त्वाचं पत्र याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊया. दुसरं पत्र आहे महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद यांचं दिनांक पाच नऊ दोन हजार एकोणवीस. हे पत्र माननीय शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई, माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक, माननीय शिक्षणाधिकारी प्राथमिक आणि माननीय शिक्षणाधिकारी आणि प्रशासन अधिकारी महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, कटक मंडळे यांना पाठविण्यात आलेला आहे. पत्राचा विषय आहे राज्यातील खाजगी प्राथमिक व माध्यमिक शाळेतील शिक्षकांना पाठ टाचण काढण्याची सक्ती न करण्याबाबत आणि या अनुषंगाने तीन महत्त्वाचे संदर्भ आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
आता या पत्रामध्ये काय म्हटलं ते आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊया. उपरोक्त विषयान्वये संदर्भ क्रमांक एक व तीनचे अवलोकन व्हावे. उपरोक्त संदर्भ क्रमांक एकच्या शासन निर्णयातील तेरा एक ते तेरा चार बाबत आपल्या अधीनस्थ सर्व व्यवस्थापनाच्या प्राथमिक आणि माध्यमिक शाळातील मुख्याध्यापकांना अवगत करावे असं माननीय सहसंचालक महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळवलेलं आहे. पाठ टाचनाच्या अनुषंगाने ही दोन महत्त्वाची अशी पत्र आहे. दोन्हीही पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.